नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दोन सभा होणार असून याबाबत मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख आणि शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर अण्णा पाटील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर गल्ली बोळामध्ये एकच आवाज घुमतोय, तो म्हणजे दिनकर अण्णा पाटील. माननीय राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी रेल्वे इंजिन आणि 100% आज पश्चिममध्ये 2009ची पुनरावृत्ती होणार आहे. आणि त्यानिमित्तानं आज जर तुम्ही बघितलं तर उद्या संध्याकाळी 5 वाजता माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा या सिडको सातपूरमध्ये होणार आहे, एक सिडकोमध्ये होणार आहे. दोन सभा माननीय दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय राजसाहेबांनी घेतलेल्या आहे. आणि मी आपल्या वाहिनीच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींना, सर्व युवकांना, सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना विनंती करेल की महाराष्ट्राचा ज्वलंत आवाज, माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही या सभेला यावं असं विनम्र आवाहन करतो.
यांची पवननगर व सातपूर या ठिकाणी दोन सभा आहेत आणि मला वाटतं साहेबांची सभा झाल्यानंतर हे दिनकर अण्णा पाटील यांची विजयाची नांदी आणि राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी युवक असेल, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक हे सर्व प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आणि आपल्याला आपण सुद्धा सभेचे साक्षीदार राहणार आहात. आपण सुद्धा सभेला आल्यानंतर आपल्याला सुद्धा समजेल काही सभा. मला वाटतं ज्या ज्या नेत्यांच्या या निवडणूक काळामध्ये सभा झाल्या त्या सर्व नेत्यांपेक्षा सर्वात मोठी सभा ही राजसाहेब ठाकरे यांची होणार आहे. जनते खऱ्या अर्थानं या दिवशी दिनकर अण्णा पाटील महाराष्ट्र निर्माण सेनेचे उमेदवार झाले. खऱ्या अर्थानं जनता मायबापनं ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते त्याचं चित्र एकदम स्पष्ट असतं. 23 तारखेला अण्णा लाखोच्या मतदानाने विजयी होणार आहे.